विषयी काहीही बोललेलं ऐकून घेणार.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचे आरोग्य, तुमचे सगळं काही व्यवस्थित असू दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते.
क्या बात है.
श्री स्वामी समर्थ. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते.
तुमच्या प्रेमाची आम्हाला सुद्धा जरूर आहे.
आजचा मी ब्लॉग बनवत आहे.
Good, very good.
आता मी बघा, हे बघा माझे केस, हे बघा पूर्ण पांढरे झालेले आहेत.
त्या कल्याणीला बोलल्यावर तुला राग आला. तुला तुमच्या प्रेमाची डेव्हलपमेंट सांगायला पाहिजे, सांगायला पाहिजे ना नयना.
थोडे मी केस
तुला तिला जे काही सांगायचं ते सांग, पण पुन्हा आमच्या घरात घुसायचं नाही. एकदा का पूजाशी लग्न झालं, शुभ सावधान. घरात घुसायची गरजच काय?
हे मी मिशोचं पॅकेट आणलेलं आहे, ते आता मी लावणार आहे. खूप छान केस होतात, एकदम एकदम फुलके, एकदम फुलतात मस्त आणि एकदम सॉफ्ट होतात आणि ब्लॅक पण होतात. ब्लॅकमध्ये पण मिळते, परत हां ब्लॅकमध्ये नाही मिळते. मी ब्लॅकचा मी ब्लॅक वापरते आणि ब्राऊनमध्ये पण मिळतं. ते ब्राऊन कसं एकदम ब्राऊन ब्राऊन वाटतं ना, ते एकदम वेगळं वाटतं, म्हणून मी आता ब्लॅक वापरते.
तर चला, हा प्रश्न आज मी बनवते.
अशी मी मेहंदी लावलेली आहे.
सुनबाई, आज तुला काय बनायचंय?
आम्ही मानतो की तुमची जागा फक्त किचनमध्ये नाही, म्हणून जेमिनी रिफाईंड ऑइल
अशी ही मेहंदी लावलेली आहे.
फ्रेश आणि न्यूट्रिशियस, ज्यामुळे तुम्हाला किचनच्या पलीकडे आपली ओळख बनवायला वेळ मिळेल.
आता अर्ध्या तासाने काढून टाकेन, दहा पंधरा मिनिटांनी. तुम्हाला दाखवते. केस धुवायचे साध्या पाण्याने.
काय गरज आहे?
हे बघा, केस धुतलेले आहेत. पण वीस मिनिटांनी मी केस धुतलेत, मस्त काळे वगैरे झालेले आहेत. नंतर मी तुम्हाला दाखवेन. आता केस धुवून आता थोडं जेवण करते, जेवणाला लागते. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता आहे आणि लसूण चे ठेचून घेतलेला आहे. आणि हे आहे वांगं. आपण बिना वांग्याचं भरीत म्हणजे बिना भाजून वांग्याचं भरीत करायचं आहे. आपण गॅसवरती भाजतो ना, ते नाही आज भाजायचं आहे. ते मी असं कापून घेतलेलं आहे, त्याच्या साली काढून कापून घेतलेलं आहे आणि पाण्यात भिजत टाकलेलं आहे. आणि इकडे आहे कोथिंबीर, ती मी आता धुवून वगैरे सगळं घेतलेलं आहे. आणि मिरच्या आहेत, त्या मी फ्राय करणार आहेत, तेही तुम्हाला दाखवणार आहे. आता हे धुवून घेतलेलं आहे, ते मी नंतर लास्टला बारीक करून कोथिंबीर फिरवणार आहे भाजीवरती. चला पाहूया, आपण भाजी करूया. हे बघा, आता मी गॅस गॅस चालू करते. छोटा कुकरमध्ये मोठा असेल कसाही असेल त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण फोडणीला घालून आपण दोन तीन शिट्या दोन तीन शिट्या काढू शकतो. चला पाहूया. आता गरम झालेलं आहे. आता मी तेल घालते, जास्त पण नाही तेल घालत, थोडंच घालते. बघा, थोडंसं तेल घातलेलं आहे.
इथे आहे राई, जिरं, हळद, गरम मसाला, लाल तिखट. चला आता आपण राई घालूया, आता जिरे घालूया. आता हे तडतडले ना की आपण कढीपत्ता घालायचा आहे आणि लसूण घालायचे आहे. हे बघा चांगलं तडतडलेलं आहे. आता आपण लसूण घालूया आणि कढीपत्ता घालूया. तर कांदा घालूया. हे बघा कांदा मी घातलेला आहे. थोडा नरम झाला की थोडं मीठ घालायचं आहे, मग अजून नरम होतो चांगला कांदा.
आता मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. थोडा लाल झालेला आहे ना कांदा, मग आता टोमॅटो टाकायचा. आता आपण त्याच्यात मसाले घालायचे आहेत. हळद घालूया, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमच लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालायचा. आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं.
सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मसाले. एकदम थोड्या तेलातच आपण बनवलेला आहे. आता आपण ह्याच्यात वांगं टाकायचं आहे.
मी पाण्यात भिजत टाकलं होतं ना, ते वांगं टाकायचं आहे. असं सगळं मिक्स करून घ्यायचं. हा थोडा जवळा घेतलेला आहे मी, सुका जवळा असतो ना तो घेतलेला आहे. ते बघा, तोही पाण्यात टाकते आणि तोही घालते. आता ह्याच्यात थोडं मी पाणी घालते. हां बस थोडं घालायचं त्या भाजीच्या लेवललाच. हे बघा, सगळं मिक्स करते, तुम्हाला दाखवते कशी भाजी. आणि जवळा टाकल्या ना अजून टेस्ट येणार. तर झाकण लावून ठेवते आणि तर झाकण लावते आणि तीनशे तीन नाही तर चार शिट्या काढायच्या. बघा, भाजी, वांग्याचं भरीत, मिरच्या, चपाती, भात काढते. बघा, मी केस काळे केलेले, कसे वाटतात आमचे केस, माझे केस. आणि आता रजा घेते आणि श्री स्वामी समर्थ. बोल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय. श्री स्वामी समर्थ.
बाय. श्री स्वामी समर्थ.